कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवरील लहान पुलावर पाणी आल्याने वाहतुकीसाठी धोका निर्माण झाला आहे. पुलावरील लहान पूल बंद असतानाही वाहनधारक व नागरिक प्रवास करत असल्याने गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. काल सायंकाळपासून वाहतुकीसाठी हा पूल बंद करण्यात आला होता. मात्र आज सकाळपासून या ठिकाणी ना पोलीस प्रशासन ना नगर परिषदेचे अधिकारी किंवा कर्मचारी उपस्थित असल्याचे चित्र दिसून आले. त्यामुळे पुलावरून नागरिक व वाहनांची मोठ्या प्रमाणावर ये जा सुरू राहिल्याने जीवितास मोठा धोका निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे प्रशासनाने लावलेले बॅरिकेड स्वतःहून काढल्याचा प्रकार समोर आला असून त्यामुळे वाहनांची ये जा सुरू आहे. पुलाखालून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा प्रवाह सुरू असतानाही नागरिक व लहान मुले या मार्गावरून प्रवास करत असल्याचे दृश्य अत्यंत चिंताजनक आहे. याबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत नागरिकांनी प्रशासनावर निष्क्रियतेचा आरोप केला आहे. तातडीने पुलावरील वाहतूक बंद करून योग्य सुरक्षा व्यवस्था करावी, अन्यथा मोठी दुर्घटना घडू शकते असा इशारा नागरिकांनी दिला आहे. Samrat News संपादक अजय विघे, कोपरगाव.
कोपरगाव तालुक्यातील अ, गोदावरी पूल, अ, लहाना पूल येथे मी पाणी पाहिलं असताना असे निदर्शनास आले की अ, पूल बंद असताना, बॅरेड लावताना लावलेला असताना सुद्धा इथे न नगरपालिकेचे कर्मचारी ना कोणी पोलीस कर्मचारी इथे नसताना लोक तरी पण गाड्यांनी ये जा करताय. याच्यामुळे काय होतं आहे की जीवाला जीवितहानी होती आणि प्रशासनाने याच्याकडं लक्ष घातलं गेलं पाहिजे. उगाचच बॅरेडला बॅरिकेड लावून अ, आपली जबाबदारी पूर्ण झाली असं न करता लोकांच्या सुरक्षेसाठी त्यांनी इथं कोणीतरी कर्मचारी ठेवला पाहिजे, जेणेकरून लोकांचं ये जा बंद होईल आणि आप लोकांच्या सुरक्षेसाठी अ, काहीतरी मोठं पाऊल उचललं जाईल, असं माझं प्रामाणिक एक नागरिक म्हणून मत आहे. धन्यवाद.